जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालोय मराठेपाड्या गावात, जिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन मंदिर उभारलं गेलं आहे ते पाहण्यासाठी. याआधी मी जाऊन आलोय, 2 दिवसापूर्वीच जाऊन आलोय. एकदम छान मंदिर उभारलं गेलंय आणि जी महाराजांची प्रतिमा तुम्ही पाहणार ना, डोळ्यातले अश्रू थांबणार नाही तुमच्या, एवढी भारी प्रतिमा आहे ती. आजूबाजूला मंदिराचा परिसर खूप छान आहे, होम हवन पण झाले तिथं. अजून आपल्या महादेवांची मूर्ती प्रतिमा पण तिथं बाहेर कमानीच्या बाहेरच एकदम भारी बसवली गेली आहे. मित्रांनो पाहू शकता, आता आपण पोहोचल्यात जमा आहे. हा बघा मंदिर तुम्ही लांबून पाहू शकता, इथून मंदिराचा कलशही दिसतो आपल्याला इथून. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पार्किंग मधून असा व्ह्यू आहे मंदिराचा. सुंदर असं वातावरण, मंदिराच्या अवतीभोवती भरपूर पब्लिक आहे. असं आज रविवारचं वातावरण आहे म्हणून सर्व पब्लिक लांबून लांबून आले आहे. मंदिराच्या आतमध्ये घोषणा चालू आहे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मगाशी मी बोलत होतो, मंदिराच्या बाहेर महादेवांची अतिशय सुंदर अशी प्रतिमा बसवली गेली आहे. हे आपल्या मंदिराचं महाद्वार, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र मराठेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. मंदिराच्या बाहेर सुंदर अशा हत्तीची प्रतिमा पण आहे. हत्तीवर आपले मावळे बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. रविवार आहे म्हणून आज फुल पब्लिक आहे बाई. पुढे घोड्यांच्या बाजूला मावले पाहू शकता तुम्ही. आता वातावरण लय सुंदर आहे मंदिराच्या बाजूला, अवतीभोवती एकदम मस्त आहे, फुल रश आहे आज. तर मित्रांनो आता मंदिराच्या आतमध्ये जात आहेत आपण, पाहू शकता तुम्ही. आत जाण्यासाठी लाईन आहे दर्शनासाठी. बाजूला पाण्याची सोय पण केली आहे, पिण्याचं पाणी आहे, बघू शकता तुम्ही. महादरवाजा जवळून बघू शकता मित्रांनो तुम्ही, असा दिसतोय उंच असा महादरवाजा. मंदिराच्या बाजूला असे तोफांची प्रतिमा पण आहे, पाहू शकता तुम्ही. लाईट फ्लॅश होतात ते सोडून द्या विषय.
महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला जिजाऊ मातांचा आपल्या प्रतिमा उभा आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या भवानी मातेचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही, मंदिराच्या परिसरात असे फ्रेम लावले गेले, खाली त्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे. ईश्वर निष्ठा संद माया मांदियावली व कार्य विठू माझा लेकरुवाला, संगे गोपालाचा मेला निवृत्ती या खांद्यावरी, गोपनाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका काडियेवरी, नमा करांगरी धरी, जनी म्हणे रे गोपाला, करी भक्तांचा सोला. पुढे जाता जाता आपल्या छत्रपती शहाजीराजे भोसले यांची फ्रेम पाहू शकता तुम्ही. खाली त्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, पॉज करून वाचायची असेल तर वाचून घ्या. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवाटीला चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, दश दिशा पंचतत्वे तव नवन करी, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती. राजमाता जिजाऊ शिवरायांवर संस्कार करतानाची ही फ्रेम आहे, पाहू शकता तुम्ही. शिवसंस्कार. थोडं फ्रेमवर ऊन येत आहे, त्यामुळे सॉरी, माफ करा. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न मात्र करतो. हे आपले महाराज आणि शाहीर. हे स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच स्त्रीची इच्छा. भवानी तलवार घेताना आपले श्री राजे शिवछत्रपती, आपले जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. पाहू शकता तुम्ही स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, जो आपल्या महाराजांनी जिंकला होता, त्याच्याबद्दल थोडीशी शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण जे होते ते या फ्रेममध्ये दिसून येतात, पाहू शकता तुम्ही. खाली याबद्दल माहिती दिलेली आहे. चला पुढे चालूया. पुण्यभूमीत सोन्याचा पाल असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज, त्याच्याविषयी पण माहिती दिलेली आहे.
वीर जीवा महालाबद्दल इथं माहिती आहे. आता तुम्हाला दाखवतो मी आपल्या शिवकालीन अस्त्रशस्त्र. पाहू शकता तुम्ही, समोर काच आहे, काचेच्या आतमध्ये आहेत, म्हणजे पाहण्यासाठी फक्त. काही खरे असतील, काहींची प्रतिमा पण असेल, पाहू शकता. ह्या आपल्या शिवकालीन तलवारी पुढे अजूनही आहेत, तुम्हाला दाखवतो मी. वीर शिवा काशीद यांची फ्रेम ही पाहू शकता तुम्ही, जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सेम दिसत होते. त्यांना महाराजांचं रूप घेऊन पालखीत बसवून नाही का ते पन्हाळ्यावरनं नेण्यात आलं होतं महाराजांना वाचवण्यासाठी. त्याच्याच पुढे आहे बाजीप्रभू देशपांडे, वीर बाजीप्रभू देशपांडे यांची फ्रेम, जी पावनखिंडीत युद्ध झालं होतं ते लढवताना. शाहिस्ते खानाची बोटं कापलेली ती वाली फ्रेम ही आहे. खाली माहिती पण आहे. पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे यांची लढतानाची पण फ्रेम आहे.
चल माऊ, चल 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 चल.
पाहू शकता तुम्ही, बाजूला इंग्लिशमध्ये पण रायटिंग केलेली आहे. जर कोणाला वाचता येत नसेल मराठीमध्ये तर तुम्ही इंग्लिशचं ट्रान्सलेट करू शकता. सगळ्या फ्रेमच्या खाली असं आहे. पुढे आल्यावर आपले बहिर्जी नाईक, स्वराज्याचे गुप्तहेर यांची फ्रेम आहे. यांचा जन्म 1592 रोजी झाला होता. आग्र्याहून सुटका महाराजांची.
पुढे येताच प्रतापराव गुजर यांची लढतानाची फ्रेम आहे, पाहू शकता. नंतर लगेच थोडा पुढं जाताच तानाजी मालुसरे यांची आपल्या खिंडीवर चढताना घोरपडला दोरी बांधून पाहू शकता. माहिती खाली दिलेली आहे. पुढे येतात क्षणी स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवतो या बाजूला आपल्या शिवकालीन शस्त्रास्त्र आहेत, बाण, तलवारी, ढाल इत्यादी भरपूर. हे आपले शिवकालीन कवच पाहू शकता. प्रतिमा हुबेहूब केलेल्या आहेत. बघण्यासारखं तर भरपूर काही आहे, तुम्ही येऊन पाहू शकता भिवंडीमध्ये मराठेपाडा गावात. चला तुम्हाला पुढे दाखवतो. हे आपले शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ. पुढे येतात हिरोजी इंदुलकर, ज्यांची पाटी आज पण रायगडावर आहे आपल्या, पाहू शकता. थोडं पुढे येतात सिद्धी हिलाल. बघ, छोटी मुलंही बघतात आपल्याला, पाहू शकता. पुढे येतात सर सेनापती हंबीरराव मोहिते. जन्म, मृत्यू आणि त्यांनी केलेले कार्य खाली थोडी थोडी माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. प्रति शिवाजी नेताजी पालकर यांची फ्रेम आहे. काय सांगणार बाल महाराजांबद्दल? अरे लाजतेस काय, बोल ना. मित्रांनो थोडा पुढे येताच सरनोबत येसाजी कंक हत्तीसोबत ही वाली फ्रेम आहे. असे करता करता हिरकणी माता, कोंडाजी फर्जंद, पन्हाळगड मोहीम.
शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक. माझा आवाज कसा येतो तुम्हाला माहिती नाही. आणि ही राज्याभिषेकाची फ्रेम आहे, भरपूर मोठी अशी आहे. राज्याभिषेकाची फ्रेम झाल्यानंतर धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज वा सिंहाला फाडताना अशी प्रतिमा आहे. खाली बाकी माहिती आहे इथं आपल्या संभाजी महाराजांबद्दल. महाराणी ताराबाई, आपल्या श्री सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या. ही एक शेवटची फ्रेम होती पूर्ण मंदिराबद्दल. लाईन बघू शकता तुम्ही मंदिरात. पटांगणातून मंदिराची खूप सुंदर दिसते. आता तुम्हाला मी वरतून दाखवतो मंदिर कसं दिसतं. मित्रांनो चला आता आपण वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. हे जे बांधकाम केलंय ना ते आपल्या शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले होते ना, सेम फिलिंग आहे. गडावर आपण जे जातो ना गड बघण्यासाठी, तशीच सेम फिलिंग आहे. टिकतो एकदम. पाहू शकता मंदिराच्या माझ्या पाठीमागे पूर्ण तुम्हाला व्ह्यू देतो, सिनेमॅटिक देतो थांबा. सर्व मंदिर तुम्हाला दाखवलं, सगळ्या फ्रेम तुम्हाला दाखवल्या. आता तुम्ही इथून मंदिर बघू शकता. आपण वरती आहे. मंदिराच्या पटांगणात भरपूर गर्दी आहे. आज रविवार आहे म्हणून. जे आता हे मंदिर आपल्या महाराष्ट्रात पहिलं मंदिर आहे असं का जे छत्रपती शिवाजी महाराजांचं बनलं गेलं आहे. आता आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीलाही माहिती मिळेल याच्याबद्दल. खालती तुम्ही फ्रेम सगळ्या बघितल्या, तुम्हाला सर्वांना फ्रेम पण दाखवले मी प्रॉपर एकदम. पाहू शकता जे साईडची आपली भिंत आहे त्याच्यावर थोड्या थोड्या अंतरावर राजमुद्रेची प्रतिमा आहे. पटांगणात एकदम स्वच्छता आहे. मंदिराच्या तुम्ही तिन्ही बाजूने स्टेप्स आहेत चढायला उतरायला. मंदिराच्या मागे सुंदर असं डोंगर, जे पावसाळ्यात भरपूर हिरवगार दिसणार आहे.
संध्याकाळी लाइटिंग वगैरे भरपूर आहे मंदिराच्या आजूबाजूला परिसरात. आपण आलोय दुपारी भर उन्हात. तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिरात येऊन आणि महाराजांना पाहून?
छान वाटलं. असं मंदिर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मी बघितलं आणि कोणी असं बनवणार पण नाही. शिवक्रांती प्रतिष्ठान.
आणि तुम्हाला?
खूप छान वाटलं. बस आता.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जे महाराजांना बघून आपल्याला फील होतं ना, जे खरा शिवभक्त आहे ना तोच अनुभवू शकतो.
मन भरून आलंय.
मन भरून आलं बघ, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जे महाराजांना पाहिलं ना त्या मंदिरात, मंदिरात पाहता क्षणी डोळ्यातून अश्रू आले. मित्रांनो, शिवगर्जना ऐका, आवाज येतोय का माहिती नाही, आम्ही वरती आहे. शिवाजी महाराज जय जय महादेव महादेव जय शिवाजी जय शिवाजी. तर मित्रांनो, ब्लॉगचा शेवट होत आहे. आता तुम्हाला जेवढं दाखवता आलं तेवढं मी दाखवलंच. पाहू शकता तुम्ही मागे, हीच आमची पंढरी आणि तेच आमचे विठ्ठल. तर मित्रांनो, जय शिवराय. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.